वंचित पुन्हा महायुती व महाविकास आघाडीचे टेन्शन वाढवणार. विधानसभा निवडणुकीत वंचित पूर्ण ताकदीने उतरणार, प्रदेश उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर यांची माहिती. विधानसभेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा महायुती व महाविकास आघाडीचे टेन्शन वाढवणार असल्याची स्थिती आहे. त्यासाठी वंचितने राज्यभर हालचाली सुरू केल्या आहेत. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची चाचपणी व मुलाखती वंचित घेत आहे. दरम्यान अमरावतीतील विधानसभेसह राज्यातील संपूर्ण विधानसभा वंचित पूर्ण ताकदीने लढवणार असल्याची माहिती वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी दिली.
अमरावती विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने उतरणार आहे आणि ज्या ज्या लोकांना असं वाटते आहे लोकसभाच्या निकालाहून की वंचित इथे संपलेली आहे, मी त्यांना एकच गोष्ट सांगतो, फिनिक्स पक्षाप्रमाणे वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने भरारी घेईल आणि इथल्या पूर्ण विधानसभा संपूर्ण ताकदीने उभं राहतील. त्यासाठी आमची टीम कामाला लागलेली आहे. विधानसभा इच्छुकांसाठी मोठ्या प्रमाणावर अर्ज आलेले आहेत. ते अर्ज प्रदेशकडे पाहून माननीय बाळासाहेब आंबेडकर त्याच्यावर योग्य निर्णय घेतील. सगळ्या विधानसभा आम्ही लढणार आहोत.
अमरावतीत वंचित बहुजन आघाडीकडून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या आज युवा प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या उपस्थितीत मुलाखती घेण्यात आल्या. जिल्हाभरातून अनेक उमेदवारांनी उपस्थित राहून मुलाखती दिल्या आणि वंचितकडून उमेदवारीची मागणी करण्यात आली. राज्यभरात वंचितला चांगला प्रतिसाद मिळत असून उमेदवारी संदर्भात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती वंचिततर्फे देण्यात आली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.